नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
25 मे 2024 रोजी आम्ही 23 गाढवांची सुटका केली आणि सोलापूर येथे दोन वीटभट्ट्या गाढवांपासून मुक्त केल्या. संदर्भासाठी, मागील महिन्याच्या सुरुवातीला एका वीटभट्टी मालकाने आमच्या प्रेरणेने त्याची वीटभट्टी गाढवमुक्त केले. सुटका करण्यात आलेल्या 23 गाढवांमध्ये पाच बछड्यांसह त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. 20 गाढव माद्या असून ते नर गाढव आहेत. 2015मध्ये कम्युनिटी डेव्हलपमेंट युनिट CDUने सांगली येथे वीटभट्ट्यांवर काम करणाऱ्या गाढवांसाठी यांत्रिकीकरणाचा पथदर्शी प्रकल्प सुरू केला. आम्ही वीटभट्ट्यांवर यांत्रिकीकरणाची शक्यता तपासली आणि परिणामी दोन भट्टीमुळे 23 गाढवांना अभयारण्यात आणता आले. हळूहळू सांगली येथे 2023पर्यंत आम्ही 31 वीटभट्ट्यांचे यांत्रिकीकरण करू शकलो. कोरोना महामारीमुळे आम्ही हा प्रकल्प 3 वर्षे सुरू ठेवला नाही. गेल्या वर्षी शशिकांत भारद्वाज, सिनियर CDM, सोलापुरात गाढवमुक्त वीटभट्टी प्रकल्प वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. एकट्या सोलापूर जिल्ह्याच्या जवळपास 65 वीटभट्टी आहेत आणि सुमारे 1200 गाढवांना अपुरे अन्न, पाणी आणि विश्रांतीसह अत्यंत उष्णतेमध्ये वीटभट्टीवर भार टाकावा लागतो. काम करणाऱ्या गाढवांना विविध कल्याणकारी समस्यांचा सामना करावा लागतो, जसे की प्राण्यांची उपेक्षा, मारहाण, अयोग्य हार्नेसमुळे वेदना, अपुरे किंवा खराब पोषण, रोग, परजीवी आणि जखमी किंवा आजारी जनावरांना काम करण्यास भाग पाडले जाते. अन्न, पाणी किंवा विश्रांतीसाठी विश्रांती न घेता अखंड उन्हात प्रचंड विटा उचलण्यासाठी गाढवांना मारले जाते. हे ओझे सहन केल्याने वेदनादायक चॅफिंग जखमा, जखमी सांधे, थकवा, निर्जलीकरण आणि अगदी कोलमडणे देखील होते. गाढवांना दररोज 9 ते 10 तास काम करण्यास भाग पाडले जाते आणि त्यांच्या पाठीवर जड विटा ओढल्या जातात, ज्यामुळे त्यांना दुखापत होते आणि पांगळे होतात. इतर प्रचलित समस्या म्हणजे आरोग्य सेवांची अनुपलब्धता आणि त्यांच्या गाढवांची चोरी. शशिकर भारद्वाज आणि भीमाशंकर विजापुरे, सिनियर AWA, यांनी गाढव मालक आणि वीटभट्टी मालक यांच्याशी अनौपचारिक बैठकीनंतर आम्ही सोलापूर येथे चार संभाव्य लाभार्थ्यांची निवड केली. आम्ही त्यांच्यासोबत दोनदा खर्च लाभ विश्लेषण केले. ते नेहमी आमच्याशी सहमत होते, पण समवयस्क आणि कौटुंबिक दबावामुळे त्यांना काही काळानंतर यू टर्न मिळतो. विजापूर यांनी त्यांच्याकडे नियमित पाठपुरावा केला आहे. मग आम्ही त्यांना भावनिक करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मुलांचे कल्याण आणि त्यांचे भविष्य याबद्दल चर्चा सुरू केली. हे काम केले आणि कौटुंबिक दबाव कमी झाला. 25 मे 2024 रोजी आम्ही 23 गाढवांची सुटका केली आणि दोन वीटभट्ट्या गाढवांपासून मुक्त केल्या. डॉक्टर चेतन यादव यांनी सर्व गाढवांची तपासणी करून त्यांना वाहतुकीचे फिटनेस प्रमाणपत्र दिले आहे. डॉक्टर संगमेश्वर गोंड, भीमाशंकर विजापुरे, सोमनाथ देशमुख, सुधाकर ओहोळ, अजित मोठे, महेश क्षीरसागर आणि संकेत कदम यांनी सर्व गाढवांना वाहनावर चढवले. अजित मोठे आणि विजापुरे यांनी सोलापूर ते HRB बेळंकीपर्यंत वाहनाद्वारे घेऊन गेले. अखेर सोलापूर येथील दोन वीटभट्ट्या गाढवमुक्त झाल्या आहेत. आता 18 कार्यरत गाढवे आणि पाच गाढवे त्यांचे उर्वरित आयुष्य आमच्या अभयारण्य बेलंकी येथे आनंदाने घालवतील.